नमस्कार मित्रांनो, आपला आवडता लाडका सण म्हणजे गणेश उत्सव. सांगली जिल्ह्यातील तालुका असलेल्या मिरज या ठिकाणी आलो आहोत आणि आज आपण या ठिकाणचे काही गणपती बाप्पा बघणार आहोत. माधव टॉकीज चौक या ठिकाणी असलेल्या एका मंडळामध्ये या ठिकाणी भव्य अशी सुंदर मूर्ती बसवण्यात आली आहे. त्याचबरोबर दर्ग्याकडे जाणाऱ्या रोडवर आणखीन एक मंडळ आहे, तिथंसुद्धा लालबागची प्रतिकृती करण्यात आलेली आहे. स्टेशन रोड बुधवारपेठ जवळ सर्वोदय मंडळ या ठिकाणी सुंदर असं मंदिर उभा करण्यात आलेलं आहे आणि चांदीचे दागिने घातलेली ही सुंदर अशी मूर्ती जी विराजमान आहे एका सिंहासनावर. त्याच बाजूला चांदीची संपूर्ण आरास, मखर यांनी हा बाप्पा अधिकच सुंदर दिसत आहे. बाप्पाच्या समोरच मोठ्या आकाराचा उंदीर मामाही विराजमान झालेला आहे. हातामध्ये मोदक आणि हे मंदिर सुद्धा खूप छान आणि भव्य उभा करण्यात आलेलं आहे. त्याच्याच नजीक आहे आणखीन एक मंडळ, श्री बसवेश्वर मंडळ आहे आणि त्या ठिकाणीच एका भव्य अशा गरुडावर उभारलेला हा सुंदर असा मोठ्या आकाराचा गणपती बाप्पा, हातामध्ये शंख, चक्र, सुंदर असं फूल त्यांनी हातात घेतलेलं आहे. तिथून पुढं आल्यानंतर संत रोहिदास गणेश उत्सव मंडळ या ठिकाणी प्रभू श्रीरामांच्या रूपातील ही मूर्ती बसवण्यात आली आहे. आता आपण आलेलो आहे उदगाव वेस या ठिकाणी. या ठिकाणी सुंदर अशी कृष्णाच्या रूपातील मूर्ती बसवण्यात आली आहे. श्रीकृष्ण हे बासरी वाजवत आहेत आणि आजूबाजूला मोर आणि इतर प्राणी याचा आस्वाद घेत आहेत. अशी ही मूर्ती ही देखील बुधवार पेठमधलीच एका मंडळाची मूर्ती आहे. ही सुद्धा भव्य आकाराची ही सुंदर अशी मूर्ती आपल्याला पुढे गेल्यानंतर बघायला मिळते. अनेक भक्त भाविक मोठ्या प्रमाणामध्ये मूर्ती बघण्यासाठी गर्दी करत आहेत. पुढच्या बाजूला गेल्यानंतर एक झुलता पूल करण्यात आलेला आहे. धबधबा अशी सोय सुद्धा केलेली आहे आणि त्याच्याच पुढं हनुमानांची मूर्ती बसवण्यात आलेली आहे जी ध्यानस्थ अवस्थेमध्ये आहे. भव्य असा धबधबा आणि त्याच्यासमोर झुलता पूल, खूपच सुंदर असा देखावा हा बुधवार पेठमध्ये बसवण्यात आलेला आहे. या सगळ्या मूर्ती नदीवेस बुधवार पेठमध्ये आहेत. शिवगर्जना मंडळ बुधवार पेठ या ठिकाणी सुद्धा खूपच सुंदर मूर्ती उभी आहे. त्याच्याच पुढच्या बाजूला श्री विश्वकर्मा गणेश उत्सव मंडळ यांनी छान असा देखावा केलेला आहे. यामध्ये सीता, राम आणि हनुमान एका मोठ्या बदकाच्या रूपातील नावेमध्ये बसून समुद्राच्या पार जात आहेत असं आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता एक सुंदर मूर्ती आणि साधेसं असं गाणं सुद्धा त्यांनी या ठिकाणी लावलं होतं. त्याचबरोबर पुढे गेल्यानंतर दख्खनचा राजा ज्योतिबा या रूपातील सुंदर अशी गणेश मूर्ती. याच पुढच्या आणखीन दोन मंडळामध्ये सुद्धा खूप छान छान मूर्ती बसवण्यात आलेल्या आहेत.